पनवेल महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभाग आणि खांदा कॉलनीमधील चांगुकाना ठाकूर कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय क्षयरोग दुरीकरण जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन सीकेटी महाविद्यालयात करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी महापालिकेकडे नोंद झालेल्या क्षयरुग्णांपैकी दहा रुग्णांची जबाबदारी स्वतः घेत असल्याचे घोषित केले. क्षयरोगाला कायमस्वरूपी संपवण्यासाठी व्यापक जनमोहीम उभारावी लागेल. यासाठी आपण क्षयरोग निक्षय मित्र झाले पाहिजे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या रुग्णांच्या पाठीशी आपण उभे राहून त्यांची जबाबदारी घेऊ, असेही त्यांनी सांगितले. या कार्यक्रमावेळी एम जी एम रुग्णालयाचे रेस्पिरेटरी मेडिसिन्स प्रमुख डॉक्टर प्रदीप पोद्दार, मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी, चांगुकाना ठाकूर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस के पाटील, माजी आरोग्य सभापती डॉक्टर अरुणकुमार भगत, शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर उषा राठोड, राष्ट्रीय सेवा योजना विभाग मुख्य कार्यक्रम अधिकारी डॉक्टर एस एन परकाळे उपस्थित होते. डॉक्टर प्रदीप पोद्दार यांनी यावेळी क्षयरोगाची लक्षणे, क्षयरोग होण्यास कारणीभूत घटक, क्षयरोगावरील उपचार याबाबत मार्गदर्शन केले.
मी आपल्याला सांगितलं की आजचा दिवस म्हणजे पराक्रम दिवस आहे, की ज्या दिवशी नेताजी सुभाषचंद्रांचा पुतळा दिल्लीमधलं जे इंडिया गेट आहे या इंडिया गेटच्या जवळ स्वातंत्र्य सैनिकांचं स्मरण करण्यासाठी, देशाच्या हुतात्म्यांचं स्मरण करण्यासाठी तिथे जो स्तंभ आहे त्या इंडिया गेटवरती सुद्धा देशासाठी ज्यांनी प्राणार्पण केलं अशा लोकांची नावं लिहिलेली आहेत. तर त्या ठिकाणी एक अखंड तेवत असलेली ज्योत आहे आणि तिथे पंचम जॉर्जचा पुतळा होता, तो पंचम जॉर्जचा पुतळा हलवला आणि त्या ठिकाणी नेताजी सुभाषचंद्रांचा बावीस तेवीस फुटाचा असा पुतळा त्या, त्या ठिकाणी बसवला आहे. त्या पुतळ्याला पूर्वी त्या रस्त्याला आपल्या सव्वीस जानेवारीचं संचलन जेव्हा चालतं तेव्हा आपल्याला माहिती आहे की तिथून चालतं, त्या रस्त्याला पूर्वी राजपथ असं नाव होतं जे इंग्रजांच्या काळापासून आलेलं होतं आणि ते त्या दिवशी बदललं गेलं. ते पंतप्रधानांनी सांगितलं की राजपथ काय, आपण सगळे राजे नाही आहोत, आपल्यामध्ये कर्तव्याची जाणीव असली पाहिजे आणि या जाणीवेतून त्या रस्त्याला आता कर्तव्यपथ असं संबोधलं जावं, त्या दिवसापासून त्याला कर्तव्यपथ समजलं जातं. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जिथे राहतात त्या निवासस्थानाचं रस्ता होता, त्याचं नाव होतं रेसकोर्स रोड, त्यांनी त्याला नाव बदललं आणि त्याला जनकल्याण रोड असं सांगितलं. छोटेसे बदल असतात पण हे आपल्या जीवनामध्ये एक नवं उद्दिष्ट समोर ठेवण्याच्यासाठी खूप उपयोगाचे ठरतात. टीबी सारखा रोग आपल्या देशामध्ये तसं म्हटलं तर खूप आधीपासून आहे, पण या टीबीच्या संदर्भामध्ये आपल्याला एकदाचा या रोगाला संपवलं पाहिजे या भावनेतून काम करण्याची आवश्यकता माननीय पंतप्रधानांनी बोलून दाखवली. आज डॉक्टर अरुण भगतजी या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. ते पनवेल महापालिकेचे नगरसेवकही होते, महापालिकेचे पहिले आरोग्य सभापती राहिलेत आणि रायगड मेडिकल असोसिएशन याचे सुद्धा ते अध्यक्ष राहिलेत. एन एस एसचे विद्यार्थी समोर बसलेत. दरवर्षी आपण बरीचशी मंडळी हे आपल्या या कॉलेजमध्ये होणाऱ्या आरोग्य शिबिरा शिबिराला मदत करत असतात आणि अगदी उत्साहामध्ये आपल्या सर्वांची मदत सुरू असते. डॉक्टर निघून जातात, पेशंट निघून जातात, विद्यार्थी मात्र तरी सुद्धा त्या ठिकाणी असतात. तर त्यामुळे आपल्याला सगळ्यांना रायगड मेडिकल असोसिएशनची त्यावेळेला मदत मिळते. असंच एक अभियान देशभरामध्ये सातत्यानं राबवलं जात आहे, ते म्हणजे पोलिओमुक्त अभियान. त्या पोलिओमुक्त अभियानासाठी रोटरीनं इनिशिएटिव्ह घेतला आणि रोटरीच्या इनिशिएटिव्हमधून हे आता जे देशभर अभियान सातत्यानं चालू राहतं, वर्षभरामध्ये या अशा पद्धतीची मोहीम सुरू राहते की ज्याच्यातून पोलिओचा एकही पेशंट आढळू नये याच्यासाठीची ही लढाई ही सुरू झालेली आहे, सातत्यानं सुरू आहे. आता अगदी तुरळक प्रमाणामध्ये म्हणजे जवळपास शून्यवत झालेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान झाल्यानंतर घोषणा केली होती लाल किल्ल्यावरून की आम्हाला या देशामध्ये स्वच्छता अभियान राबवलं पाहिजे, देश स्वच्छ झाला पाहिजे, स्वच्छ भारत ही मिशन सुरू केली. अनेकांना सांगितलं शंभर तास तुम्ही वर्षाला द्यायचे, शंभर तास म्हणजे बावन्न आठवडे असतात, शंभर तास जर आम्ही दिले तर त्याच्यातून आम्ही आमचा परिसर स्वच्छ राखायला ठेवू. आणि त्यातून जी सुरुवात झाली आज आपल्या अवतीभोवती पाहायला मिळतं की खूप मोठ्या प्रमाणावरती स्वच्छतेच्या संदर्भामध्ये लोक जागरूक झालेले आहेत. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था, केवळ पंतप्रधान मंत्रिमंडळ एवढ्यापुरतं नाही, विद्यार्थ्यांना जुंपलंय असं नाही, स्वयंसेवी संस्था एकत्र येतात, वेगवेगळ्या मोठ्या कॉर्पोरेट कंपनीज एकत्र येतात आणि त्याच्यात सहभागी होतात. आज ते अभियान मोठ्या प्रमाणात यशस्वी झालंय. स्वच्छ भारतचे अँबॅसेडर्स डिक्लेअर केले जातात आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा हे काम मोठ्या प्रमाणात सुरू राहतं. आपल्याला कल्पना असावी की आपल्या रायगड जिल्ह्यात, आपण रायगड जिल्ह्यात राहतो, या रायगड जिल्ह्यामध्ये स्वाध्याय परिवार आहे. या स्वाध्याय परिवारानं खूप मोठ्या प्रमाणात अशा अभियानाला कॉन्ट्रीब्युट केलेलं आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचं प्रतिष्ठान, त्यांच्या नावानं प्रतिष्ठान आहे. आज डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सचिनदादा धर्माधिकारी हे या डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून अशा खूप मोठ्या पद्धतीच्या अभियानांमध्ये भाग घेतात आणि याची खूप मोठी मदत होत राहते. त्यांना महाराष्ट्रानं स्वच्छता अँबॅसेडर, स्वच्छता दूत म्हणून त्यांच्यावरती जबाबदारी मागच्या काळामध्ये सोपवलेली आहे. आज या सगळ्या अभियानामध्ये ओपन डेफिकसी म्हणजे उघड्यावरती शौचालयावर बसणारी लोक ही आत्तापासून दहा वर्षापूर्वीचा कालावधी आठवा मोठ्या प्रमाणात होती. पंतप्रधानांनी ठरवलं हे थांबवायचं आहे आपल्याला. मोठ्या प्रमाणात ती सार्वजनिक शौचालय बनवायला सुरुवात झाली. ती सार्वजनिक शौचालय वेगवेगळ्या गावांमध्ये बनायला सुरुवात झाली. आपणही कुठल्या तरी गावात राहत असाल, गावातून शहरात राहायला आला असाल तर आपल्या गावामधलं पूर्वीचं चित्र आणि आताचं चित्र यातला फरक बघा. मग सार्वजनिक शौचालयांच्या नंतर मग व्यक्तिगत शौचालय यांच्यासाठी सुद्धा खूप मोठी मोहीम देशभरात सुरू झाली. आम्ही आमदार म्हणून असेल, नगरसेवक म्हणून असेल, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य यांना मॅन्डेटरी केलं गेलं की तुमच्या घरामध्ये शौचालय आहे, जाहीर करा तर निवडणूक लढवता येईल असं सांगितलं सांगायला सुरुवात झाली. आणि ज्यांनी असं शौचालय बांधलेलं नाही त्यांना निवडणूक लढवायला बंदी झाली. एक अभियान ठरवलं की त्याच्यामध्ये कितीतरी मोठ्या गोष्टी घडू शकतात. सार्वजनिक शौचालय बांधली जात आहेत का, ती स्वच्छ राखली जात आहेत का? मोदींनी केंद्रीय मंत्र्यांना, राज्याच्या मंत्रिमंडळातल्या सर्व मंत्र्यांना या कामाला झोपलं की प्रत्येकाला गावं वाटून दिली, तुम्ही जायचं या पाच गावात, दहा गावात, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जायचं आणि काय बघायला जायचं. गावात गेल्यावरती लोक रस्त्यावरती उभे राहतात गुच्छ घेऊन स्वागताला. या मंत्र्यांनी सांगायचं गुच्छ बिच्छ काय नको, कुठे ती सार्वजनिक शौचालय दाखवा. आणि ती बघायला त्यांनी स्वतः जायचं, बघतानाचे फोटो काढायचे, हे फोटो अपलोड करायचे. आणि याच्यातून हळूहळू असं झालं की मंत्री स्वतः तपासायला येत आहे म्हटल्यावर मंत्री यायच्या आधीच ते साफ व्हायला लागले, त्याची सवय लागायला लागली. ग्रामपंचायतीच्या सदस्य, महिला सदस्य विचारायला लागल्या, अहो ते मंत्री आले की सगळं करतात, मग एरवी काय फरक पडतो, आता का करत नाही? आणि अशी जागरूकता सातत्यानं सगळीकडे निर्माण झाली. आज प्रत्येक महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, नगरपंचायत या प्रत्येकाला स्वच्छता अभियानामध्ये भाग घ्यावा लागतो तर तुम्हाला अनुदान मिळतं. त्या अभियानात भाग घ्यावा लागतो, सांगावं लागतं. ओपन डिफिकसी किती आहे सांगा, किती लोक अजूनही उघड्यावर शौचालय बसतात. त्यांना पूर्वीच्या काळात कदाचित माहिती असेल, असे पकडले गेले की त्यांना आपल्या गुलाबाचं फुल द्यायचे आणि सांगायचे बाबा आज भेटलास पुन्हा भेटू नको. हे अशा पद्धतीचं मास कॅम्पेन जेव्हा उभं राहतं त्याच्यातून खूप मोठ्या मोठ्या गोष्टी घडतायत. आज आपल्याला पाहायला मिळतंय की या दिशेनं देशानं खूप मोठं पाऊल टाकलं. हे सगळं आज सांगायचं कारण काय, तर हे टीबी मुक्त अभियान याच पद्धतीचं आहे. आपल्यापैकी जर प्रत्येकानं ठरवलं की मी माझ्या अवतीभोवती पाहेन आणि या बाबतीत जागरूकतेनं माझ्या समाजाला मदत करेन, तर एक खूप महत्त्वाची मोलाची भूमिका आपण सगळेच जण बजावू शकतो. टीबी हा काही अगदी संसर्गजन्य रोग आहे, शेजाऱ्याला झालाय म्हणजे मलाही होईल, मग त्याला नको, त्याच्याशी संपर्क नको, असं काही नाही.
त्याचं उलट मित्र झालं पाहिजे, निक्षय मित्र आपण झालं पाहिजे, त्याला मदत केली पाहिजे. त्यांच्याकडे जर उपचाराला पैसे नसतील, आम्ही स्वतः द्यावे किंवा गोळा करून समाजामधून द्यावे, सी एस आर फंडमधून आपण अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटी चालवल्या पाहिजेत असं सांगण्यात आलं आहे. मागच्या वर्षभरामध्ये डॉक्टर या संदर्भामध्ये मला ज्या वेळेला आपले जिल्ह्याचे अधिकारी भेटले होते डॉक्टर सचिन जाधव, तेव्हा त्यांनी मला सांगितलेलं होतं आता नवीन वर्ष दोन हजार पंचवीस उगवलेलं आहे, त्यामुळे आपण सांगितलं छत्तीसशे रुपये सहा महिन्याचा एका पेशंटचा उपचार आहे, तर दहा पेशंट महापालिकेच्या वतीने आपण ज्यांना सुचवाल त्याची मला जबाबदारी द्या, ती जबाबदारी स्वीकारायला मी तयार आहे. निश्चितपणानं अशा पद्धतीनं आपल्याला नगरसेवक आणि बाकी सारी मंडळी मागच्या वेळेला त्यांनी सहकार्य केलं होतं. निश्चितपणानं काही कॉर्पोरेट्स असतील, काही अन्य कंप-, कंपनी असतील, काही संस्था असतील, याही पुढे येऊन या दृष्टिकोनातून सहकार्य करू शकतील. आज आपल्यामध्ये सन्माननीय डॉक्टर प्रदीप पोद्दारजी उपस्थित आहेत, ते आपल्याला कसा रोग आहे, लक्षणं कशी असतात या सगळ्याविषयीची माहिती देतील. आणि मला खात्री आहे की आपल्या मनाला पडलेले प्रश्न जाऊ दे, आपण कशाला विचारा, कशाला तिथे बोला, मग कोण बाबा शेजारी पाजारी हसतात, ती मुलं हसत राहतात, ती संधीच बघत राहतात, कधी हसता येत आहे, चेष्टा करतील नंतर, असा कुठलाही विचार न करता मला माझ्या विभागात मदत करायची आहे, मी ज्या परिसरात राहतो त्या परिसरामध्ये मला मदत करायची आहे, या भावनेतून जर आपण त्यांचं मनोगत ऐकलं आणि त्यांना आपल्याला असली जर अडचण तरच, नाहीतर मग तुम चालू आहेत आपली प्रश्नोत्तरं, असं करू नका. तर ही प्रश्न आपण विचारले तर मला खात्री आहे की एका एक मोठ्या अभियानाचा आपण सगळेजण आज भाग बनतोय. तर सक्रियदृष्ट्या म्हणजे सक्रिय सहभाग, सक्रिय सहभाग घेऊन आपण पनवेल महापालिकेला आणि देशाला या दृष्टिकोनातून एक खूप मोठी मदत करू शकू. मान्य देशाचे पंतप्रधान जेव्हा एखादी गोष्ट करायची म्हणतात, पूर्ण ताकदीनं त्याच्यामध्ये उतरतात, इतरांना उतरवतात. आज आपल्यापर्यंत ही मोहीम पोहोचलेली आहे, तर मला खात्री आहे की आपण या मोहिमेमध्ये जेव्हा सहभाग घ्याल, आपल्यापर्यंत ही जागृतीची मोहीम पोहोचली आहे, ती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आपलं जेव्हा योगदान द्याल तर निश्चित पद्धतीनं आपण शपथ घेतली त्याप्रमाणे या देशाला टीबी मुक्त करण्यासाठी आपलं एक मोलाचं सहकार्य लाभेल. त्यासाठी आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
एक अशी गोष्ट आहे की जगात जेवढे टी बी पेशंट आहेत त्याच्या पंचवीस टक्के पेशंट एकट्या भारतात आहेत. आणि जगामध्ये दरवर्षी जेवढे टी बीचे रुग्ण मरण पावतात त्यातले सत्तावीस ते अठ्ठावीस टक्के म्हणजे आपली मॉर्टॅलिटी थोडी जास्त पण आहे लक्षात. आणि तुमच्यापैकी बरेच यंग स्टुडंट्स तुम्हाला कदाचित ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुम्हाला वेस्टर्न कंट्रीत जायला लागेल. तर तुम्हाला वेस्टर्न कंट्रीत जाताना आपण थर्ड वर्ल्ड कंट्रीतले आहोत, आपल्याकडे टी बी एंडेमिक आहे, म्हणजे टी बी आपल्याकडे कायमचा आहे पहिल्यापासून, त्यामुळे तुम्हाला टी बी आहे का नाही तेवढी ते तपासतात.
हे मी स्वतः बघितलेलं आहे. आमच्याकडे बरेच स्टुडंट येतात की आम्हाला टी बी स्क्रीनिंग आहे का नाही बघायसाठी. त्याकरता मिनिमम काय करतात तर ते तुमचा एक्सरे काढतील. एक्सरे चेस्ट जर नॉर्मल असेल तर तुम्हाला संसर्गजन्य टी बी नाही, याचा अर्थ तो आहे इन जनरल. त्याच्यानंतर काय करतात, मी स्टुडंटच्या दृष्टीने जास्त सांगतो कारण आम्ही पेशंटना ट्रीट करतोच. अनफॉर्च्युनेटली तुमच्यातलं कोणी जर रुग्ण म्हणून पेशंट म्हणून झाला तर डोंट वरी, आम्ही इथे काही लांब नाही आहेत. M G M medical college फार जवळ आहे आणि एम जी एम मेडिकल कॉलेजतर्फे म्हणजे रायगड डिस्ट्रिक्ट ट्युबरक्युलोसिस सोसायटीचा आमच्याशी दोन एम ओ यू आहेत, मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग. त्यामध्ये ड्रग रेजिस्टंट टी बी आणि एक्स्ट्रा पल्मोनरी टी बी, म्हणजे फुफ्फुसाच्या बाहेरचा टी बी पण झाला असेल तरी त्यांना फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट आहे. आणि आमच्याकडे असं नाही की मेडिकल कॉलेज असल्यामुळे आमच्याकडे we are team of doctors, की एकच डॉक्टर तुम्हाला ट्रीटमेंट देणार नाही, one doctor will treat you and others are also observing you. म्हणजे ती पुढच्या त्यात काही मिस्टेक होणं, काही लॅप्स होणं याचा चान्स फार कमी असतो. त्याकरता मला तुम्हाला सांगायचं आहे काय की तुम्ही या बाबतीत सतर्क राहायला पाहिजे तुमच्या फ्युचरच्या दृष्टीनेही. आमच्याकडे मेडिकल कॉलेजला स्टुडंट ह्याच्यासाठी येतात, बाहेर जायचं आहे, व्हिसा करायचा आहे, व्हिसासाठी रिक्वायरमेंट आहे, टी बी आहे का नाही याचं सर्टिफाय करा, तर एक्सरे चेस्ट. दुसरी गोष्ट एक स्किन टेस्ट आहे. स्किन टेस्ट आता बघा, कोणताही आजार जो असतो, फॉर एक्झाम्पल टी बीचा का आजार म्हणा, टी बीचे जंतू शरीरात गेले, तुमचा टी बीच्या पेशंटशी जर कॉन्टॅक्ट आला, शरीरात जंतू गेले तर there is forty percent chance की तुम्हाला ते जंतू तुमच्या शरीरात गेले. आता तुम्ही जर एन्क्लोज रूममध्ये असाल, क्लोज स्पेसमध्ये असाल तर चान्सेस जास्त असतात. पण जर तुम्ही ओपन व्हेंटिलेटरी एरियात असाल, ओपन एरियात आहात जिथे व्हेंटिलेशन आहे, ओव्हरक्राउडिंग नाही आहे, अशा ठिकाणी चान्सेस कमी असतात. पण तुमच्या आजूबाजूला तुम्ही आता फॉर एक्झाम्पल तुम्ही कॉलेजमध्ये येता, तुमच्या क्लासमध्ये जर कोणी नेहमी खोकत असेल तर तुम्हाला त्या बाबतीत सतर्क राहायला पाहिजे. तुमच्या घरी कोण खोकत असेल तर तुम्हाला त्या बाबतीत सतर्क राहायला पाहिजे. अशा माणसाकडून तुम्हाला इन्फेक्शन होईल. इन्फेक्शन आणि आजारमध्ये फरक आहे. इन्फेक्शन म्हणजे फक्त टी बीचे जंतू तुमच्या शरीरात गेले, पण तुमच्या शरीराची जर रोग प्रतिबंधक शक्ती इनफ असेल तर eighty to ninety percent chance आहे का तुम्हाला तो इन्फेक्शन आजारात कन्वर्ट होणार नाही. त्यामुळे पेशंटच्या समोर गेलं तर आपल्याला आजार होईलच असं समजू नका. इन्फेक्शन होईल, पण इन्फेक्शन झालं तर तुमची जी स्किन टेस्ट असते ती पॉझिटिव्ह होणार. ती पॉझिटिव्ह झाली आणि तुम्हाला जर बाहेर जायचं असेल विद्यार्थ्यांना म्हणून मी सांगतो, तर मी तुम्हाला सांगेल तुम्ही सहा महिने औषधं घ्या, मग तुम्हाला आमच्या देशाचा व्हिसा मिळेल. काय करता तुम्ही या असल्या गोष्टींशी आत्तापासूनच काळजी घ्या. आता तुम्हाला जर एक्सपोजर झालं टी बीच्या पेशंटचं, असं तुम्हाला समजलं का आपल्याबरोबर राहणारा विद्यार्थी किंवा आपल्या शेजाऱ्याला टी बीचा आजार आहे हे तुम्हाला त्याच्याबरोबर एक दोन महिने राहिल्यानंतर समजलं, तर तुम्ही सगळ्यात बेस्ट उपाय काय की एक्सरे चेस्ट काढा.
स्किन टेस्ट करा. आणि या गोष्टी गव्हर्नमेंट हॉस्पिटल एच डी एच पनवेलला अवेलेबल आहेत, एम जी एम मेडिकल कॉलेजेसला पण आहेत, तुम्ही तिथेही येऊ शकता, आपण तुमचं स्क्रीनिंग करू शकतो. पण आता एक्सपोजर झाल्यानंतर स्किन टेस्ट जर पॉझिटिव्ह असेल तर तुम्हाला टी बी व्हायचा चान्स, आयुष्यभराचा chance ten twenty percent, not more than that. म्हणजे seventy to eighty percent of the time तुम्हाला इन्फेक्शन हे डिझीजमध्ये कन्वर्ट होणार नाही. पण आता तुमचं हे वय असं डेंजरस वय आहे का ह्या वयात तुम्हाला वाईट सवयी लागू शकतात. तुम्ही जर हेल्थ मेंटेन नाही केली, if somebody is chewing tobacco, कोणी स्मोकिंग करत असेल, कोणी ड्रिंक घेत असेल, कोणी आता आपली बॉडी फिगर मेंटेन करण्यासाठी फारच डायटिंग करत असेल, तर अशा पेशंटना याच्या या इन्फेक्शनचं कन्व्हर्टेड डिझीज होऊ शकतं. अशा म्हणून जास्त डायटिंगच्या नादी लागू नका. एक सेकंडली, या वयातच टोबॅको ॲडिक्शन, स्मोकिंग वगैरे लागू शकते. एकदा तुमची once you cross twenty twenty five years of age, chances that तुम्हाला कसलं व्यसन लागेल हा फारच कमी असतो. हेच हे असं फार एक्सेप्शनल असतं का कोणी पंचवीसाव्या वयानंतर स्मोकिंग चालू केले किंवा ड्रिंक चालू केले. पण ह्या ज्या दोन्ही गोष्टी आहेत, एच आय व्ही डिझीज असं असेल तर मग तुम्हाला टी बी व्हायचा चान्स फार जास्त असतो. त्याकरता तुम्ही काय काय गोष्टी बघा, तुम्ही अवॉइड केलेल्याच बऱ्या असतात. आणि मेडिकल फील्ड कितीही ॲडव्हान्स झालं तरी easily treatable diseases are infectious diseases. एकदा जर इन्फेक्शन डिझीज झालं तर त्यावर ट्रीटमेंट आहे, त्यात घाबरून जायचं कारण नाही आहे. पण आमचा असा अनुभव आहे की टी बीच्या आजाराची औषधं कमीत कमी सहा महिने घ्यायची असतात. आता तुम्हाला ऑर्डिनरी सर्दी खोकला झाला किंवा पोटदुखी झाली, डिसेंट्री डायरिया झाला तरी चार पाच दिवसानंतर माणूस औषध स्वतः घेत नाही. असं वाटतं आपण बरं झालो, आता ऑल is वेल, आणि बहुतेक वेळा ते चालून पण जातं. पण टी बीमध्ये तसं नाही. टी बीची तुम्ही औषधं चालू केली तर माणूस सुरुवातीला घेतो पंधरा दिवस, एकदा बरं वाटलं का बरेच पेशंट लोक आम्ही बघितलेत की औषधं घेत नाहीत, घरच्यांना सांगतात मी घेतो, फेकून देतात आणि मग त्याचा नंतर आजार बळावतो, मग त्यांना ड्रग रेजिस्टंट टी बी होतो, तो टी बी इनक्युरेबल असतो. म्हणून ज्यांना ज्यांना टी बी झालेला असतो अशा लोकांनी घरच्याच माणसाला आम्ही रिस्पॉन्सिबिलिटी देतो का दररोज औषधं तुम्ही त्याच्या हातात द्या आणि स्वॅलो करतो का नाही बघा. पण हा आजार असा आहे की मिनिमम सिक्स मंथ्स, आणि हे काही काम सोपं नाही आहे. तुम्ही टी बीचा आजार एकदा झाला याचा अर्थ तुमची बॉडीची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिबंधक शक्ती कमी आहे, त्यामुळे तुम्हाला रेस्ट ऑफ the life तुम्हाला you have to be very careful.
आज आपण हा जो कार्यक्रम ठेवला आहे, माननीय आमदार साहेबांनी आपल्याला बहुमूल्य वेळ देऊन हा कार्यक्रम घ्यायचाच. जनसेवा ही जनसेवेचे कार्य महान शंभर दिवसीय टीबी मुक्त भारत अभियान हा जो स्लोगन आहे आणि या अनुषंगे टीबी हरेल देश जिंकेल हे जे स्लोगन घेऊन हा जो शंभर दिवसीय कार्यक्रम आपण माननीय आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो आपल्याला कार्यक्रम ठरवून दिला आहे सात डिसेंबर ते चोवीस मार्च दोन हजार पाच या दरम्यान हा शंभर दिवसीय कार्यक्रम करायचा आहे. या कार्यक्रमाच्या अंतर्गत टी बीबद्दल जे न्यूनगंड आहेत ते तर समजून घ्यायचेच आहेत, परंतु आता तुमच्या आमच्यासारखे तरुण मंडळी, आमच्यासारखे सगळे अधिकारी वर्ग म्हणजे आरोग्यात काम करणारे वर्ग, जनसेवेचे कार्य करायचे म्हणजे काय करायचं की आपण पहिले माहिती करून घ्यायची आजार काय आहे, आजार कसा पसरतो आणि याच्यावरती उपचार पद्धती काय आहेत. बऱ्याच म्हणजे इथे बसलेल्या सगळ्यांनाच जवळपास शंभर टक्के लोकांना माहिती आहे की टी बी टी बी हा एक आजार आहे, पण तो आजार कशामुळे पसरतो, किती दिवस त्याचा उपचार पद्धती आहे, उपचार नाही घेतला तर काय होईल, ह्या सगळ्या गोष्टी आपण माहीत करून घेणार आहोत. आपण माहीत करून घेणार आहोत, आत्मसात करणार आहोत ह्या आजाराचं मूळ उच्चाटन कसं करायचं आणि समोरच्यांना, बाजूच्यांना जे इथे उपस्थित नाही आहे त्यांना आपण ते आपल्याकडे आलेलं ज्ञान आहे ते आज आज आपण जे घेऊन जाणार आहोत ते दुसऱ्यांना सांगणार आहोत. आजचा हा कार्यक्रमाचा उद्देशच हा आहे की आपण हा जो आजार आहे हा समूळ उच्चाटन करण्यासाठी सक्रिय सहभाग घ्यायचा आहे आणि मला सगळ्यांना तुम्हाला आवाहन करायचं की ह्या कार्यक्रमासाठी तुम्ही आम्ही सगळे मिळून एका एकाबरोबर एक हात जोडून हात हातात घेऊन हा कार्यक्रम स-, प्रभावीपणे यशस्वीपणे राबवण्यासाठी आणि टी बी घालवण्यासाठी देशातून प्रयत्न करणार आहोत. आता कार्यक्रम म्हणजे भाषणं चालूच असतानाच मध्ये दोन चार खोकल्याचे आवाज आले दोघांकडून तिघाकडून, म्हणजे खोकला आला म्हणजे टी बी आहे असं नाही आहे. कृपा करून आपल्याकडे कोविड होऊन गेला, सर्दी खोकला ताप इन्फ्लुएन्झा चालूच आहे, परंतु खोकला आहे दीर्घकाळ नसो, दोन चार दिवसाचा आहे, पाच दिवसाचा आहे, डॉक्टरकडे जाणं, तपासणी करून घेणं हा सगळ्यात महत्त्वाचा त्यातला एक प्रोटोकॉल असतो.
विशेष म्हणजे आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आहे आणि हा युवा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर त्यासाठी युवकांना मदतीला घेऊन एक जनजागृती, टी बीबद्दल जे काही गैरसमज असतील किंवा आपल्याला समूळ नायनाट करायचा असेल तर युवकांना हाताशी धरलेला हे कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचा हेतू आहे की भारत हा युवकांचा देश आहे, त्यामुळं आपल्यामध्ये जनजागृती झाली तरच हा जो पंतप्रधानांचा हेतू आहे तो पूर्णत्वास जाईल. मित्रांनो, टी बीबद्दल बरेच गैरसमज आहेत की आमच्याकडे जेव्हा पेशंट येतो टी बीचा तर दोन महिने मेडिसिन घेतलं की त्याचे ते सिमटम्स असतात. आता पोद्दार सर डिटेल सांगणारच आहेत की साधारण दोन आठवड्यापेक्षा जास्त खोकला असणे, संध्याकाळी ताप येणे, भूक कमी होणे, वजन कमी होणं, ही साधारण टी बीची लक्षणं आहेत.
बऱ्याच वेळा टी बीचं निदान झालं की डॉक्टर औषधं चालू करतात आणि मग पेशंट काय दोन महिन्यांनी त्याचे सिमटम्स कमी होतात आणि मग कमी झाल्यानंतर त्याला वाटतं मी एकदम ठणठणीत बरा झालो आहे आणि मग तो तो मेडिसिन सोडून देतो. टी बीसाठी ठराविक औषधं आहेत आणि मग त्याचं काय होतं, त्याच्यानंतर परत त्याला तो आजार उद्भवतो आणि या औषधांना रेजिस्टन्स येतो. रेजिस्टन्स आल्यानंतर पुढं जी मेडिसिन आहे ती थोडीशी महाग म्हणा किंवा आरोग्याला काही त्यांचे त्रासदायक अशी औषधं आहेत. त्याच्यामुळं जर सुरुवातीला जर ट्रीटमेंट घेतली आणि तो पेशंट जर बरा झाला तर हे आपल्या समूळ उच्चाटन होईल. दुसरी गोष्ट असं आहे की निक्षय योजना म्हणून आपल्या इथं आहे, तर त्यासाठी फूड बास्केट म्हणजे त्यांना कसं जरी औषधं चांगली असली तर त्याच्याबरोबर त्यांचा आहारसुद्धा चांगला असला पाहिजे. या हेतूनं निक्षय मित्र योजना म्हणून आपण चालू केलेली आहे की त्यांना सहा महिन्याचा आपण आहार चांगला प्रोटीनयुक्त आहार दिला जातो. तीसुद्धा संकल्पना याच्यामध्ये समाविष्ट आहे.